चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सामान्य शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल वाचलो. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र जे आहेत यांच्यासाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही महत्त्वाची अपडेट की आता 15 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्या जो बघायला गेलं तर सध्याची ही महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाचा व्हिडिओ की आता 15 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की असं काय घडणार आहे 15 जुलैनंतर की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव आणि जो बदल 15 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये होणार तर याच्यामुळे 15 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त माझे जे कास्तकार बांधव आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला हे आणखीन कळालं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, पण चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? मित्रांनो, आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं आपल्यापर्यंत मी व्हिडिओ पोहोचवत असतो, म्हणून कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं आम्हाला प्रोत्साहन मिळतंय आणि येणारा प्रत्येक व्हिडिओ अपडेटेड स्वरूपात हा आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, आपण सर्वजण हा व्हिडिओ पाहत आहात. आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता 15 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजार हो. पण प्रश्न उपस्थित होतो की 15 जुलैनंतर मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे 15 जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव आणि 15 जुलैनंतर जो बदल कांद्याच्या बाजारभावात होताना दिसणार आहे तर याच्यामुळे अखेर 15 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्या असणारा कांद्याचा भाव, मागणी पुरवठ्याची स्थिती, शिल्लक साठा आणि 15 जुलैनंतर येऊ घातलेल्या घडामोडी या सर्वांचा परिणाम कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होतो आणि असं कोणतं महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे 15 जुलैनंतर प्रचंड बदलणार या ठिकाणी कांदा भाव? चला तर मग या प्रश्नाचं जाणून घेऊयात इथं सविस्तर व अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारा कांदा बाजारभाव कुठेतरी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आपण जर बघितलं तर मागच्या 4-5 दिवसात कुठेतरी 100-200ची सुधारणा या ठिकाणी दिसत आहे. पण तुम्हाला सांगतो, जो काही बदल कांद्याच्या बाजारभावात प्रचंड प्रमाणात होणार आहे त्यासाठी 15 जुलैची वाट बघावी लागेल. कारण 15 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे. कारण एकीकडे मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू होताना दिसू शकते, तर दुसरीकडे बांगलादेशची बॉर्डर सुद्धा खुली होऊ शकते, ज्यामुळे बांगलादेशला आपला कांदा या ठिकाणी निर्यात होऊ शकतो. आणि जर असं घडलं तर तुम्हाला सांगतो, 15 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण होऊन 15 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला 2500 पार व महिना अखेरीपर्यंत 3000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, 15 जुलैनंतर ही जी तेजी येणार आहे ही ऑगस्ट महिन्यात कांद्याला 5000 पार सुद्धा घेऊन जाऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांद्याची विक्री कधी बरं करायची? तुम्हाला सांगतो, पैशाची फार गरज असेल तर 2500 ते 3000च्या दरम्यान बाजारभाव जुलै अखेरीस गेला तिथं विक्री करा. अन्यथा आपण जर थांबला तर ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यावरती 5000चा भाव तर आपल्याला हमखास मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की 15 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये का व किती प्रमाणात बदलणार, कांद्याचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, अशा परिस्थितीत कांदा विक्री करायची अथवा नाही. हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video तर आपणास आवडला त्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. सर्वांचे खूप खूप आभार.